श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. आज मी सांगणार आहे की काही अशी गुरुवारच्या दिवशी जर कार्य केली ज्यांनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींपासून आणि समस्यांपासून मुक्ती मिळत असेल तर हा एक खूपच चांगला उपाय राहील, ज्याने तुम्ही तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या व अडचणींपासून दूर राहू शकता. म्हणजेच की जर तुम्ही पूजापाठ फारच कमी करत असाल किंवा करतही नसाल तरीही तुम्ही अशा प्रकारचे उपाय करून, जे शास्त्रीय उपाय आहेत, जे की खास करून गुरुवारच्या दिवसाचे, म्हणजेच की ते गुरुग्रहाशी जोडले गेलेले आहेत, ज्यांना करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये बिकट समस्यांपासून मुक्ती मिळवू शकता. बघतो येथे आपण आधी गुरुग्रहाविषयी थोडेसे जाणून घेऊया. हा गुरुग्रह जो असतो तो आपला नवरा आणि मुलासाठी कारक मानला जातो. तर मग जर तुमच्या नात्यांमध्ये अडचणी, गैरसमज आहेत, नवरा बायकोंमधील नात्यांमध्ये संबंध खराब व अथवा बिघडलेले असतील तर या गुरुग्रहाला मजबूत करणे खूपच आवश्यक आहे. यासाठीच शास्त्रांमध्ये सांगितले गेलेले आहे की स्त्रियांनी गुरुवारच्या दिवशी आपले केस धुवून आंघोळ करू नये. असे केल्याने नवऱ्यासोबतचे संबंध मजबूत राहत नाही. त्यांच्यामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणांवरून वादविवाद निर्माण होऊन त्यांच्यात कमकुवतपणा बनत राहतो. ह्या सर्व गोष्टी तर कदाचित तुम्हाला माहीत असतीलच की गुरुवारच्या दिवशी तुम्ही या सर्व गोष्टी करू नये. पण बघतो काही अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्यांना केल्याने तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक रूपात बदल घडून येतात. धनसंपत्तीच्या दृष्टिकोनातून पाहिले तर हा गुरुवारचा दिवस खूपच जास्त महत्त्वपूर्ण मानला जातो. गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूजींची पूजा केली जाते, गुरुदेव गोरीची पूजा केली जाते, जे की ज्ञान आणि बुद्धीच्या वाढीतील कारक मानले जातात. गुरुग्रहाच्या कृपेनेच व्यक्ती उच्च शिक्षण प्राप्त करतो, खूपच मोठा ज्ञानी होतो, लोकांना खूप साऱ्या ज्ञानाच्या गोष्टी सांगतो. जर अशा प्रकारची कार्य तुम्ही करता तर तुम्हाला बुद्धिवान बनण्यापासून कोणी रोखू शकत नाही, कारण ज्ञानाविना व बुद्धिविना असलेली व्यक्ती ही नेहमीच पशूंप्रमाणे मानली जाते. कारण आपल्या जीवनात बुद्धी आणि ज्ञान नसेल तर आपली किंमत शून्य आहे आणि म्हणूनच तुम्ही गुरुग्रहाला नक्कीच मजबूत करावे. आता सर्वात प्रथम मी तुम्हाला येथे सांगण्यात जात आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला काय करायचे नाही आणि नंतर मी तुम्हाला सांगेन की काही अशा गोष्टी आहेत ज्यांना फक्त गुरुवारच्याच दिवशी केल्याने, बघतो लक्ष देऊन ऐका, ज्यांना फक्त गुरुवारच्याच दिवशी केल्याने तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडून येतील. तर सर्वात प्रथम थोडंसं हे जाणून घेऊयात की तुम्हाला आधी गुरुवारच्या दिवशी काय करायचे नाही. तर सर्वात पहिले यामध्ये आहे ते हे की घरातील अडगळीच्या कुडाकबाडीच्या भंगार वस्तू बाहेर काढणे. जेव्हा कोणी बाहेर भंगारवाला येतो तेव्हा आपल्या लक्षात येत नाही की त्यावेळीचा दिवस कोणता आहे. आपण फक्त घरातील भंगार बाहेर काढण्याच्या नादात राहतो. तर पहा बघतो, ही गोष्ट आपल्यासाठी खूपच किमतीदायक असून खूपच महत्त्व ठेवते. जर गुरुवारच्या दिवशी असे कार्य केली तर आपली सर्व पूजापाठ व्यर्थ होते. थोडक्यात सांगायचे तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराला हलके रिकामे खाली करायचे नाहीत. तसेच घरात लादीपोचा, घराची साफसफाई करण्याचे किंवा सारवण्याचे मनाई आहे.
गुरुवारच्या दिवशी जिथे तुम्हाला पूजापाठ करायची असेल तेथील जागेस फक्त ओल्या फडक्याने पुसून घ्यावे. भक्तो, आता पाहूयात की असे काय केले पाहिजे ज्याने की आपल्या जीवनात चमत्कारिक परिवर्तन बदलाव होतील. सर्वात प्रथम हे जाणा की जर तुमच्या जीवनात गुरुग्रह कमजोर असेल तर त्याचे लक्षण काय आहे. तर पहिले लक्षण हे आहे भक्तो, जर गुरुग्रह कमजोर असेल तर सर्वात प्रथम जे बिघडते ते म्हणजे आपले दाम्पत्य जीवन, म्हणजेच पती पत्नी नवरा बायकोचे जीवन, म्हणजेच की नवरा बायकोचे नाते जे असे असते की जर ती दोघं खुश असतील तर जीवनातील जी सर्व सुखे आहे ती तुमच्याकडे येत राहतात. पण जर तेच बिघडते वा डगमगले जाते तर मग खूपच जास्त पैसे रुपये सर्व काही असले तरी आपण संपूर्ण रिकामी व सदैव दुःखी होऊन बसतो. तर असे काही जीवनात होत असेल तर तुम्हाला प्रत्येक गुरुवारी हळदीच्या पाण्याने आंघोळ केली पाहिजे. जर कोणी मुलगी आहे, तिच्या लग्नामध्ये जर कोणते अडथळे येत असतील व विलंब होत असेल तर हा खूपच महत्त्वपूर्ण उपाय आहे की त्या मुलींनी हळदीच्या पाण्याने डोक्यावर आंघोळ करावी. पण जसे मी सुरुवातीस बोललो आहे की गुरुवारच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या साबणाने व शॅम्पूने आपल्या केसांना धुवून आंघोळ करू नये, पण हळदीच्या पाण्यानेच केसांवरून तुम्ही आंघोळ करू शकता. आणि हे फक्त ज्या मुलींचे लग्न जमत नाही अथवा अडचणी येत आहे त्यांच्यासाठीच महत्त्वपूर्ण व शास्त्रोक्त सिद्ध उपाय आहे. बोलले जाते की असे केल्याने गुरुग्रह जो आहे तो मजबूत बनतो आणि लग्नाचे योग खूपच चांगल्या प्रकारे खोलले जातात. पण बाकीच्या लोकांनी हळदीच्या पाण्याने आंघोळ करू नये, हे फक्त विवाहासाठी इच्छुक मुलींनीच करावे. आता दुसरे महत्त्वाचे लक्ष देऊन ऐका बघतो, जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी गुरुग्रहाचे व्रत ठेवत असाल किंवा मग श्रीहरी विष्णूंचे व्रत ठेवत असाल, तसे तर हे एकच व्रत असते किंवा तुम्ही हे व्रत करा अथवा नका करू, तसे तर हे तुमच्या मनावर व शारीरिक इच्छेवर अवलंबून असते. पण जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये पैशांसाठी, धनसंपत्तीसाठी खूपच समस्येत आहात, तुम्ही खूपच जास्त गरिबीत आहात, तर बस तुम्ही हा एकच उपाय करा की प्रत्येक गुरुवारी तुम्ही भगवान विष्णूंच्या मंदिरात जाऊन किंवा मग घरातील मंदिरात चण्याची डाळ, गूळ आणि तुळशीची पाने मिसळून भगवान विष्णुदेवास अर्पण करा. तर भक्तो, हा चमत्कारिक उपाय आहे आणि तिथेच बसून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा. असे केल्याने जीवनामध्ये येणारी पैशांची समस्या किंवा मग कोणी पैसे घेऊन तुम्हाला परत देत नसेल, म्हणजेच की मोठ्या शब्दात हे समजा की तुमच्या पैशांच्या संबंधित जेवढ्या पण समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांना फक्त हा एकच उपाय दूर करेल. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करण्याचा मी तर तुम्हाला दररोज करण्याचा सल्ला देईन, पण जर दररोज करू शकत नसाल तर गुरुवारच्या दिवशी मात्र अवश्य व नक्कीच करा. जीवनामध्ये हे जे उपाय आहे ते चमत्कारिक बदल घडवून आणतात.
तुम्ही दुसरे कोणते कार्य करू शकत नाही आणि हो, जर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करू शकत नाही तर कमीत कमी ऐकण्यास जरी सुरुवात करता तरीही तुम्हीच पाहाल की तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडतील. आणि भक्तो, मी तुम्हाला सांगतोय की या गोष्टींना तुम्ही जरा पण हलक्यावर घेऊ नका. तुम्ही असा विचार करू नका की हा मात्र एक साधारणसा उपाय आहे, तर तुम्ही असे मुळीच विचार करू नका. जे पण मी तुम्हाला उपाय सांगतोय ते अगदी शास्त्रीय, अधिकांश जे उपाय असतात ते अगदी परीक्षित उपाय असतात. तर एकदा तुम्ही या उपायांना करून पहा, पूर्ण दृढ विश्वासाने करून पहा. मी परत सांगतोय की तुम्ही हे दुसऱ्यांना सांगत फिराल. आता तिसरे महत्त्वाचे सांगतोय, लक्ष देऊन ऐका. बघतो, ज्यावर तुमचे लक्ष पण जात नाही. तर पहा, जर तुमच्या घरामध्ये खूपच जास्त आजारपण आहे, भांडण क्लेश कलह आहे, तर सामान्यतः लोकांचे लक्ष पण जात नाही की तुमच्या घरातील जो ओरा आहे, शास्त्रांमध्ये या ओराचे खूपच महत्त्व आहे. आता याविषयी मी कोणत्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये खूपच विश्लेषण देईन. तर बघतो, तुमच्या घरातील जो पॉझिटिव्ह सकारात्मक शक्तींचा ऊर्जेचा जो ओरा आहे तो खूपच जास्त हे निश्चित करतो, हे डिसाईड करतो की तुमच्या परिवारामधील लोक कसे आहेत, चिडचिडे आहेत की कसे आहेत. कधीकधी आपण पाहतो की आपल्या कुटुंब परिवारातील एखाद्या सदस्याचा स्वभाव मूड असा असतो की तो सर्वांना नाराज करतो. कधीकधी याचा असा निगेटिव्ह परिणाम होतो की ज्याने तुम्ही खूपच जास्त परेशान होऊन जाता त्याच्या घरात येण्याने व त्याच्या घरात असल्याने. तर बघतो, यात होते काय की कधीकधी घरातील एखाद्या सदस्यावर ह्या सर्व गोष्टी होतात, तर कधीकधी आपले पूर्ण घरच त्यासाठी जबाबदार असते. कधीकधी आम्ही दुसऱ्यांच्या ठिकाणी फिरतो, बाहेर जातो, तेव्हा आपले मन खूपच प्रसन्न होते. पण जेव्हा आपण आपल्या घरी येतो तेव्हा आपणास एक वेगळीच उदासीनता होते, म्हणजेच की आपले मन आपल्या घरी लागत नाही. तर असे काही तुमच्यासोबत होत आहे किंवा मग तुमचे नवीन घर बनले आहे आणि जेव्हापासून तुम्ही त्या घरात आलात आणि तुम्ही समस्येत आहात, तर तुम्हाला हा एक खूपच अचूक उपाय करायचा आहे. तो म्हणजे जर तुमचे कोणते दुकान आहे ते चालत नाही आणि तुम्ही परेशान आहात, तरी तुम्ही हा उपाय करा. तर पहा, हळद आणि गंगाजल एकत्र मिसळा आणि पूर्ण घरामध्ये सुरुवातीस तुमच्या घराच्या मंदिरापासून सुरुवात करून मग पूर्ण घरात शिंपडत तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस जर तुम्हाला दुर्वा भेटत असतील तर ठीक, नाहीतर मग तुळशीची पानेही चालतील किंवा आंब्याची पानेही चालतील, पण हा हळदी गंगाजल शिंपडण्याचा उपाय आवर्जून करा. याने तुमच्या जीवनात चमत्कारिक बदल निश्चित घडून येतील. मग तुमचे यात घर, दुकान किंवा मग हॉटेल असले तरी चालेल, पण या उपायास प्रत्येक दिवशी करण्यास सुरुवात करा. बघतो, याने तुमचा गुरुग्रह मजबूत होतो, तुमची आवक, घरातील आमदनी वाढते, तुम्ही जे काही काम करता त्यात खूपच तरक्की व प्रगती होऊन बरकत येते. बघतो, हा एक परीक्षित उपाय आहे जो तुम्हाला मी इथे वारंवार सांगतोय.
तर बघतो, आपल्या घरात किंवा आपण जिथे काम व कार्य करतो तेथे खूप साऱ्या अशा नकारात्मक शक्ती असतात ज्या आपल्या जीवनास प्रभावित करत असतात. तर गंगाजलामध्ये अशा नकारात्मक शक्तींना शोषण करण्याची शक्ती असते आणि हळदीमध्ये गुरुग्रहास मजबूत करण्याची शक्ती असते. आणि जेव्हा पण आपल्याकडे कोणते शुभकार्य करण्यास सुरुवात होते तेव्हा सर्वात प्रथम प्राथमिकता ही हळदीलाच दिली जाते. तर तुम्ही ही कार्य करण्यास सुरुवात करा. आणि बघतो, हे खूपच छोटे छोटे उपाय आहे आणि यांना जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर असे तुमच्या जीवनात हे 4 नियम बनवा आणि पहा तुमच्या जीवनातील सुख समृद्धीत, आनंद व धनसंपत्तीत हळूहळू वाढ होऊ लागेल. आपापसांतील सामंजस्य वाढू लागेल. पती पत्नींमधील संबंध मजबूत होतील, कारण आपल्या नवऱ्याचा तारक हा गुरुग्रहच असतो. घरात संपत्ती, ज्ञान, समृद्धी देणारा हा सुद्धा गुरुग्रहच असतो. तर बघतो, गुरुवारच्या दिवशी ही कार्य तुम्ही करण्यास सुरुवात करा आणि तुम्हीच पाहाल की तुमच्या ज्या अडचणी होत्या त्या अर्ध्यापेक्षा अधिक मात्र या छोट्याशा उपायांनी गायब झालेल्या असतील. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. ब्रह्मांड नायक तोच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.